निफाड औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत संविधान मंदिराचा लोकार्पण उद्घाटन सोहळा संपन्न. निफाड औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाच्या निमित्तानं संविधान मंदिराचं उद्घाटन करून लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निफाडचे आमदार दिलीप बनकर सह निफाड नगरपालिका उपनगराध्यक्ष अनिल कुंदे पाटील, निफाड ITI प्राचार्य सुनीता शिंदे, संविधान व्याख्याते ॲडव्होकेट राहुल गायकवाड, महेश पगारे, योगेश महाले, जगदीश पगारे उपस्थित होते. संविधान मंदिराचं लोकार्पण उद्घाटन निफाडचे आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी ITI प्रशिक्षणार्थ्यांना संविधानाचं महत्त्व व आवश्यकता याविषयी मार्गदर्शन केलंय. निफाड उपनगराध्यक्ष अनिल कुंदे पाटील यांनी प्रशिक्षणार्थ्यांना संविधान जनजागृती करून समाजातील अंधकार दूर करूया याबाबत मार्गदर्शन केलंय. संविधान व्याख्याते ॲडव्होकेट राहुल गायकवाड यांनी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता तसेच समाजातील आर्थिक विषमता, संविधानानं दिलेले आपल्याला मूलभूत अधिकार याविषयी मुलांना मार्गदर्शन केलंय. संविधान व्याख्याते महेंद्र पगारे, यशवंत तेलोरे, अतित कांबळे यांनी भारताच्या राज्यघटनेच्या आधी समाजव्यवस्था व राज्यघटना अंमलात आल्यानंतर बदल झालेली सामाजिक व्यवस्था याबद्दल मार्गदर्शन केलंय. संविधान मंदिराचं उद्घाटन या निमित्तानं संस्थेत रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा व चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. प्रत्येक स्पर्धेत 3 क्रमांक काढण्यात आले. त्यांना आमदार दिलीप बनकर, प्राचार्य सुनीता शिंदे आणि IMC चे चेअरमन ऋतिक भालेराव व अनिल कुंदे पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.